हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. झाला का सगळ्या भावा बहिणींचा चहा पाणी? आंख में आंसू, कभी खुशी कभी गम. <laughs> पिक्चर तर बघितलाच असेल, कभी खुशी कभी गम. ना जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम. तर भावा बहिणीनं शिवत होती झंपर बरं का आता. हे काय कपडे शिवायचंच काम चाललं होतं, पण लाईट गेली. लाईट गेल्यामुळं बसली मिशनीवरच. लाईट आल्यावर चालू करायचं मशीन काम. तर बसली, अजून काय आवरलं नाही माझं काय. कपडे शिवायचं काम चाललंय. शिवते आता कपडे. शिवण्या पूर्वा गेली शाळेत. पिया हाय. पिया हाय घरीच. पिया, काय करते ग तू? तिचं चाललंय काहीतरी. तर भाऊ बहिणीनं, आता आपलं नवीन फर्निचर घेतलं. सगळे आनंदात, पोरी बी आनंदात आहे त्या, तुमचे पूनमताई बी आनंदात आहे. आणि सगळ्या भावा बहिणींनी मला भरपूर असा आशीर्वाद पण दिलं, शुभेच्छा पण दिल्या. पण ती जीवनातला आनंद आहे ना, नाही बघू वाटत एखाद्या माणसाला. तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, हे जे तुम्ही शुभेच्छा दिल्या, तुम्ही माझं जे कौतुक करताय, कौतुक केलं, भारी वाटलं बरं का, की कोणी नाही कोणी आपल्या कष्टाचं, परत आपण केलेला जो संघर्ष आहे पहिल्यापासून, त्याची 5-6 वर्षापासून झालं तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला जाण आहे, पण बाकीच्या माणसांना कोणाला नाही. तो काय संघर्ष माझा आत्ताचा नव्हता भाऊ बहिणीनं, लग्नाच्या आधीपासूनच आहे. माझं लग्न नव्हतं, माझ पाचवीपासून, पाचवीला होती का मी, तेव्हापासून माझ्या जीवनातला संघर्ष मला माहिती आहे. मला समज नव्हती तेव्हा एवढी, पण जास्त मी जर बोलाय गेलं का नाही तर काय लोकांना ते खरं लागत नाही, पण ती माझ्या जीवाला माहीत आहे. देवाने मग मी देवाचा एवढा आभार का मानते भोलेनाथाचं, की बाबा ज्या बी वेळेस मी एकटी, म्हणजे मी एकटीच पहिल्यापासून पडलेली होती, पण ज्या बी वेळेस मला भरपूर दुखात असत तेव्हा माझ्या भोलेनाथाने मला साथ दिली. आणि आता 5-6 वर्ष झालं सोशल मीडियावर आल्यापासून बऱ्याच भाऊ बहिणींना एक कौतिक पण वाटतं माझं, एक आपुलकीचं नातं वाटतं, त्याच्याबद्दल पण मी तुमचा आभार मानेन. कारण की कुठं नाही कुठं मला सोशल मीडियावर आल्यापासून असं वाटायला लागलं की बाबा आपली जिव्हाळ्याची माणसं आहेत तर कुठं नाही कुठं. कारण की मला पहिल्यापासून माझं कौतिक तर असं म्हणजे कोणाला वाटलंच नाही बरं का. लग्न झाल्यापासून बी तुम्हाला सांगते त्रासातच दिवस, लग्नाच्या आधी बी त्रासातच दिवस होत. कुठं नाही कुठं स्वतःच्या पाया उभा राहिल्यापासून जीवनातले प्रत्येक म्हणजे आता माझ्या लेकरांसाठी मी भरपूर प्रयत्न करते भावा बहिणींनो. कारण की आता तुम्हाला सांगते, आता माझे आईबाप मेली गेली, स्वर्गी सोन्याची झाली, त्यांच्याबद्दल तर बोलू वाटेना बरं का, पण बोलते मी, पण त्यांना कोणी वाईट बोलू नका एवढी मी मनापासून तुम्हाला हात जोडून विनंती करते. कारण की लग्नाच्या आधी पण माझ्या जीवनात असं दिवस होतं भाऊ बहिणींनो की मी कधी आठवलं ना, म्हणजे आलं ना माझ्यासमोर, तरी पण माझ्या जीवाला आहे ना भरपूर त्रास होतो. लग्नाच्या आधी माझ्या जीवनात असं दिवस होतं की आपल्या एक जन्म झाला म्हण झाला तो, नाही तर काही उपयोग नव्हता. पण जी माझ्या जीवनात ज्या गोष्टी घडल्या लग्नाच्या आधी, माझे जीवन कसं जगत होती मी, ती माझ्या लेकरांना नको त्या गोष्टी म्हणजे ती त्रास भोगायला, म्हणून मी आतापर्यंत भरपूर सगळ्या गोष्टी अशा मागं टाकून पुढं चालण्याचा प्रयत्न केला.
नवऱ्या लग्न झाल्यावर नवऱ्याचं पण एवढ्या गोष्टी सगळ्या सहन करून संसार तर करतेच मी. तुम्ही 5-6 वर्ष झालं मला बघताय सोशल मीडियावर की बाबा मी असं तुम्हाला जाणवलंय का की बाबा मी परपंचासाठी काय झटत नाही, करत नाही? बघितलं असलं तरी सांगा भाऊ बहिणीला, कारण की एक एक दिवस मला एवढा त्रास होतो, पण तरी पण मी हसून खेळून दिवस काढते. लग्नाच्या आधी आईबापाच्या घरी होती तर आईचा विचार करायची, बाप बापाचा विचार करायची, त्यांची पण सारखी सात सतत भांडण तंडणं चालू असायची. नवरा लग्न झाल्यावर बी तसंच. पण ज्यावेळेस आईबापाचं वादविवाद असतात त्यावेळेस लेकरांच्या मनावर काय परिणाम होतो ते मी अनुभवलेलं आहे. आईनं आईचा विचार केल्यावर, बापानं बापाचा विचार केल्यावर त्या लेकरांचा विचार कोण करणार? हे दिवस मी अनुभवलेलं इथं. त्याच्यामुळं मी आहे ना माझ्या पोरीला कधी जाणीव नाही व्हावी ह्या गोष्टीची, म्हणून मी सगळ्या गोष्टी इथं लग्न झाल्यापासून तुम्हाला सांगते. किती त्रास झाला ना तरी पण तेवढ्या गोष्टी सहन करते त्या पोरींसाठी. काही झालं तरी, नवरा बायकोचं किती भांडण झालं तरी मी लेकरांना टाकून अशी जात नाही. भांडणं तंडणं झाली तरी इथंच राहते. पण आपलं कौतिक कधी कोणाला वाटलंच नाही भाऊ बहिणीनं. आता मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगते माझ्या जीवनातली, कारण की मला एक वाटतं बाबा हाय आपल्याला कुठं नाही कुठं कोणतरी जीवातल्या गोष्टी सांगणार, नाही तर मला कोणी नाही जीवनात. माझ्या जी जीवनात काय जर असं सांगायचं म्हणलं, कोणाच्या खांद्यावर डोकं ठेवून आपल्या जीवातलं काय गोष्टी सांगायच्या म्हणलं ना तर कोणी नाही ना, मी सांगत बी नाही. सोशल मीडिया तुम्ही एक आपुलकीच्या नात्यामुळं मी तुम्हाला माझ्या जीवनातल्या काय गोष्टी सांगत असते, नाही तर मला कोणाला सांगू वाटत नाही. पण ते मनात जर सारखा विचार करत बसलं ना तर मग त्रास होतो. तशीच मी आहे ना तुम्हाला सांगते, त्या लेकरांसाठी गप गप सहन करते सगळ्या गोष्टी. सहन आता मला काय भाऊ बहीण म्हणत्याल बी, तू एवढी बडबड करती, एवढी बोलती, नवऱ्याला अशी करती, अमकं तशी करते. पण ती कसं असतं भाऊ बहिणीनं, ज्या ज्याच्या ज्या ज्या त्याच्या जीवनातल्या गोष्टी ज्याला त्याला माहिती असते त्या. आता 2-3 दिवस झालं मी एवढी आनंद, म्हणजे आनंद माझ्या जीवनात आनंदी आहे की मी बाबा स्वतःच्या हिमतीवर काय नाही काय करते, ह्या गोष्टीचा आनंद जरा वेगळाच असतो. कारण की कधी आपण कुठल्या गोष्टी ज्या वस्तू सपनात बघितल्या नाही तर त्या हकीकतमध्ये मिळाल्या, म्हणजे मिळत्यात, आपल्या कष्टाला यश येतंय, ह्याचा आनंद तर माणसाला होतोच. पण आपल्याच घरातल्या माणसांना आपला आनंद बघू वाटत नाही भाऊ बहिणीनं. जगाकडून काय अपेक्षा करता, आपल्याच लोकांना आपला आनंद बघू वाटत नाही. जगाकडून काय अपेक्षा करायची. आता काय भाऊ बहीण मला म्हणतात, पूनमताई तुम्ही नेहमी हसत राहत जा, हसत हसत राहण्याचा तर प्रयत्न माझा सतत चालूच असतो, मी करतच असते. कारण की मला माहिती आहे की आपल्या चेहऱ्यावर हसू फक्त जगाकडून अपेक्षा केल्यावर आपल्याला कुठलाही आनंद मिळत नाही. हे मला माहिती लय दिवसापासून माहिती आहे भाऊ बहिणींनो, मला कोणी हे सांगायची गरज नाही, कारण की त्या अनुभवातून मी आलेली आहे, त्या अनुभवातून मी दिवस काढलेला इथं. जगाकडून अपेक्षा करणारा माणूस कधीच सुखी राहू शकत नाही. म्हणून अपेक्षा ही स्वतःचा आनंद स्वतःमध्ये जर हुडाकला ना तरच माणूस आनंदी राहू शकतोय. तसं मी पुरींला पण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते, स्वतः पण आनंदी राहते. लेकरांना माझ्या कुठल्या गोष्टीची ही नाही झाली पाहिजे. कुठल्या नातेवाईकाच्या दारात नसते मी, तुम्हाला तर माहिती आहे. कारण की तुम्हाला सांगते माझ्या जीवनातल्या काय गोष्टी सांगते मी तुम्हाला. माझ्या आईची वडिलाची भांडणं व्हायची, आम्ही लहान लहान होतो. माझी आई आहे ना तिच्या नातेवाईकाच्या दारात घेऊन जायची, म्हणजे भांडणं झाली की लगेच ती तिच्या माहेरला ह्याला तिच्या बहिणींकड ह्याच्याकडं जायची. पण आपला मोठा म्हणजे लेकरं बाळ घेऊन गेल्या कोण कोणाच्या घरात खपतं कोणाला जास्त दिवस भाऊ बहिणी. अशी घेऊन गेले ना की त्यांनी नाक डोळं मोडायचं तिच्या नातेवाईकांनी, माझ्या आईचे नातेवाईक. मी एकदाच गेली होती तिच्या संग, परत काय मी गेले ना. मी वडिलांचा मार खायचे माझ्या, पण तिथनं जात नव्हते. माझं वडील दारू प्यायचं ना, लय मारायचं मला, पण मी तिथून जात नव्हती. आपलं घर ते आपलं घर, म्हणजे आपलं घर उपाशी का मारायचं व्हायना, पण कोणाच्या दारात जायचं नाही, हे माझा पहिल्यापासून निश्चयच होता. आता बी लग्न झाल्यावर तुम्हाला सांगते, किती जरी नवरा बायकोची भांडणं झाली तरी मी माझी लेकरं घेऊन कोणाच्या दारात जात नाही. मला ते दिवस आठवतात जे आपल्या बरोबर घडत होत ते. आपली लेकरं घेऊन कोणाच्या दारात मी जात नाही, खपत नाही कोणी कोणाच्या दारात जास्त दिवस. भावा बहिणी, तुम्ही इतक्या दिवस झालं माझा व्हिडिओ बघताय, मी हाय का कधी कोणाच्या घरी पोरी घेऊन गेले तुम्हाला आठवलंय का? जास्त दिवस मी कोणाच्या दारात असे नवऱ्यावर भांडणं केल्या, लेकरं घेऊन कुठं राहिले नाही खपत, नागडोळं मोडते ती लोक. ती मी अनुभवलेलं आहे. तर आईबापाच्या घरी राहिल्यावर मी दिवस अनुभवलेला आहे तर सगळं. आणि ह्यो संघर्ष माझा आहे ना, ह्यो आत्ताचा नाही, लई दिवसापासूनचा आहे. लग्नाच्या आधी तवा कुठं नाही कुठं, आता स्वतःच्या पाय. आणि त्याच्यात माझं शिक्षण पण नव्हतं ना एवढं, त्याच्यामुळं मी काय करू शकत नव्हती. शिलाई मशीनचं काम शिकली, हे कोण ते कोण शिलाई मशीन हे करायला लागली. रानात बी जायचे कामाला ज्यावेळेस ही काम करत नव्हते त्यावेळेस. पण तुम्हाला सांगते आता आहे ना, नवऱ्याच्या हितात, नवऱ्याच्या हित राहते तर नवऱ्याला बी वाटतंय की हिला माझ्याशिवाय कोणी नाही, त्याचा बी पावर वाढतो नवऱ्याचा पण. पण त्या लेकराच्या तोंडाकडे बघून तरी पण जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. आता एवढं दिवस आपण एवढा त्रासातून दिवस काढलं, आता लेकरं हाताला आल्यात, मोठ्याल्या झाल्यात पोरी, पण कुठं बसायचं तुम्ही तुम्ही करत. त्याच्यामुळं मी सगळ्या गोष्टी अशा गटगळती आणि दिवस काढते. आता नवऱ्यापाशी पहिलं लग्न झालं तेव्हा एवढ्या ह्याच्यातून हालाकीतून मी दिवस काढल्यात, तुम्ही बघितलं. आणि आता तर देवाने आपलं भरपूर चांगलं आहे, हा? कुठं कोणाच्या नादाला लागत बसायचं. पण बाहेरच्या माणसापेक्षा घरातल्या माणसांपासून भरपूर त्रास होतो बरं का भाऊ बहिणींनो आपल्याला. बाहेरल्यांचं नाही कोणी एवढं डोक्यात घेत, पण घरातल्या माणसांचा भरपूर, घरातल्या माणसांनाच आपला आनंद बघू वाटत नाही, काय असेल ते असो.
मी चितागीते असले की लेकरांवर परिणाम, मग ती लेकरं बी टेन्शनमध्ये येतात ना, लेकरांना त्रास. कुणाला बोलायचं काय? आता ज्या लोकांना माहिती नाही आपल्या जीवनातल्या काय गोष्टी, ते वाईट वाईट बोलतात, तरी पण त्या गोष्टींना मी सामोरं जाते, म्हणजे ही करते. कारण की माझ्या जीवनात जे पहिल्यापासून जो दुःख होतं ना, ती ह्याच्या पुढं काहीच नाही. हे लोक जे वाईट बोलतात ना, ह्यांच्या पुढं काहीच नाही. असल्या कठीण ह्याच्यातून मी दिवस काढून इथपर्यंत भाऊ बहिणींनो पोचलेली आहे. आणि त्याच्यात भोलेनाथाची कृपा, तुमचा आशीर्वाद, मी प्रत्येक वेळेस मी म्हणत असते, तुम्ही म्हणजे मला एवढं भाऊ बहीण कमेंटद्वारा आता मला दिसतंय की बाबा हाय कोणी नाही कोणी आपल्या म्हणजे आपल्या ह्याचं कौतुक, नाही तर आपलं कौतुक कधी कोणाला वाटलंच नाही. आपल्या जीवनात आपण भरपूर काय करण्याचा प्रयत्न केला प्रत्येक संकटातून. आणि राहिली गोष्ट तर नातेवाईकाच्या, नातेवाईकांना तर कधी वाटलंच नाही कुठलं काय. नातेवाईक तर लांबच राहू द्या, नवरा बी तसलाच आहे, खरं सांगायची परिस्थिती. सत्य आहे, लाईट आली तरी पण त्यातली त्यात भाऊ बहिणीनो सगळ्या गोष्टी सहन करून मी आहे ना त्या लेकरांच्या तोंडाकडे बघून, नाही तर तुम्ही सांगा मला एकटीला जर राहायचं म्हणलं तर मी राहू शकत नाही का? आज स्वतःच्या पाया उभी आहे मी, कुणाच्या याची जीवावर पण नाही. स्वतः कष्ट करून सगळ्या गोष्टी मी खाऊ शकते, मी इकडं तिकडं फिरायला जाऊ शकते. मी कुठं जात नाही, का जात नाही? मी कुठं सुद्धा जात नाही, कारण ते मला लेकरांचं भविष्य घडवायचंय. जी आपल्या जीवनात ज्या गोष्टी झाल्या त्या लेकरांना नको म्हणून नवऱ्यावर सुद्धा मी दुर्लक्ष करते. पण नवऱ्याला पण नाही कधी कौतिक बरं का कुठल्या गोष्टीचं. दिसतं तसं माणूस नसतं वाव बहिणी, म्हणून तर जग फसतं अशी म्हण आहे माणसाची.